जय हिंद. मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार. उदगीरमध्ये गेल्या अनेक दिवसापासून आम्ही सांगत आहोत नगरपालिकेला की वाहतुकीचा मार्ग काढा, समस्येवर मार्ग काढा. मात्र आजपर्यंत दररोज याच्या बातम्या वृत्तपत्रांनी देऊन, तुम्ही देऊन, पत्रकारांनी लिखाण करून देखील नगरपालिका याकडे बघायची भूमिका अजून गप्प आहे. आज छत्रपती शाहू चौकापासून ते जाकीर हुसेन चौकापर्यंत पायी चालणं देखील अवघड झालं आहे. आज पायी चालणं, वाहनं चालवून घेणं, एखाद्या तर समजा रुग्ण असेल तर तो याच्यामध्ये दगावण्याची सुद्धा शक्यता आहे. पण नगरपालिकेला आम्ही वारंवार सांगून देखील नगरपालिका जागा होत नाही. अशा नगरपालिकेचे कारभार सर्व महाराष्ट्राने आदर्श घ्यावा असा कारभार उदगीरमध्ये चालू आहे असं मला वाटतंय. नको त्या ठिकाणी काम चालू आहे. ते आणून लावले झाडं, मध्यभागी झाडं वाळलेली, अर्ध म्हातारे झाडं, नको ते काम. ट्रॅफिक जाम करून ते झाडासाठी आता खड्डे खरं काम आहे. अगोदर ट्रॅफिक, त्याच्यामध्ये नगरपालिका ट्रॅफिक जाम करताय. त्याच्या आजूबाजूचे रस्ते आहेत, फुटपाथ आहेत, त्या फुटपाथवर जे लोक बसतात, गोरगरीब लोक बसतात, त्यांना देखील आमची विनंती आहे, तुम्ही त्या फुटपाथवर बसावं. फुटपाथचा दुसरा मार्ग तुम्ही स्वीकारू नये. इतर जागा पकडून तुम्ही नागरिकांना, सर्वसामान्य लोकांना, वृद्ध लोकांना, महिलांना, पुरुषांना त्रास होईल असे काम करू नये. नगरपालिकेने जे जे अतिक्रमण आहेत छत्रपती शाहू चौकापर्यंत, जाकीर हुसेन पर्यंत सर्व स्थळाचे अतिक्रमण तात्काळ करावे हे मी त्याला विनंती करतो. जय हिंद.